हैद्राबाद मुक्तीसंग्राम, एक जीवित इतिहास. हैदराबाद मुक्तीसंग्राम हे भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण पर्व आहे. हा संग्राम 1947 मध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर म्हणजेच स्वतंत्र भारताच्या एकत्रीकरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला. हैदराबाद, जो आज एक प्रमुख भारतीय राज्य आहे, त्या काळी निजामाची एक स्वतंत्र प्रांत होता. निजाम म्हणजेच मीर उस्मान अली, ज्याने स्वतंत्रता प्राप्तीच्या नंतरही आपल्या राज्याचे स्वतंत्रत्व टिकवण्याचा प्रयत्न केला. निजामाच्या राजवटीच्या विरोधात असलेल्या असंतोषाच्या आणि जनांदोलनाच्या लाटांमुळे हैदराबादमधील स्थिती तणावपूर्ण झाली होती. हैदराबाद मुक्तीसंग्रामाची प्रारंभिक प्रेरणा स्वतंत्र भारत सरकारने दिली. त्यावेळी जवाहरलाल नेहरूंनी हैदराबादचे एकत्रीकरण करण्यासाठी प्रयत्नशील राहिले. 1948 मध्ये भारत सरकारने operation polo या सैनिकी कारवाईच्या माध्यमातून हैदराबादला भारतीय युनियनमध्ये समाविष्ट केले. या ऑपरेशनने हैदराबादला भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमांच्या आत आणण्याचे कार्य पार पाडले. या संग्रामात विविध सामाजिक, धार्मिक आणि राजकीय शक्तींचा सहभाग होता. भारतीय सैन्याच्या सहाय्याने आणि स्थानिक लोकांच्या सहयोगाने हा संघर्ष संपन्न झाला. या कारवाईच्या दृष्टीने अनेक लोकांनी त्यांच्या आस्थेच्या आणि राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर संघर्ष केला. हैद्राबाद मुक्तीसंग्राम हा भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना आहे. यामुळे स्वतंत्र भारताच्या एकत्रीकरणाचे उद्दिष्ट पूर्ण झाले आणि दक्षिण भारतातील एका महत्त्वाच्या राज्याचे भारतीय युनियनमध्ये समावेश झाले. हा संग्राम भारतीय स्वातंत्र्याच्या आणि एकात्मतेच्या प्रयत्नांचे प्रतीक आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.